वरचा आपला ते गोठ्यावरचा नाही का आपला विषय झाला जुन्नरला.
ते लाईट कनेक्शन देत नाही.
हा, वरचं पाहिजे रस्ते गोठ्याचे दहा पोल लागत होते आपल्याला, वर गोठा बसेल ते लाईटच नाही.
हां.
काय झालं ताई, आता हे रस्त्याची भरपूर कामं इकडे झाले, निधी भरपूर आणले तुम्ही, सगळा झाला, पण ही अशी अवस्था आहे. आता हे सगळी तुम्ही पाहता ना, आम्ही पाहतोय. आता हे ॲक्सिडेंट होऊ सुटल्या, धोकेदायक होऊ सुटला, हे सगळ्यांना कळत सुटलाय. आता हातवीचा एक एकूण एक पोरगा तो आमच्या पाहुण्याचा, तो पारधी सरपंचाचा, तो गेला ना, खलास झाला. लग्न झालं तर एक पंधरा दिवस लग्न झाले आणि एकूण एक पोरगा संपला तो.
नाही नाही, आता येताना मी अधिकाऱ्यांशी ते पा पाहायला तिकडे आलेली आहे. बऱ्याचशा लोकांच्या कंप्लेंट आल्या.
पाहायला तर कॉन्क्रीटचा वर झाला, वरचं पाहिला तर ऐंशी लाखाचा काय तरी रस्ता येतो. तुम्ही येऊन पहा, कुणा का जागा गेलो तर कुणा कसं एक नंबर जाऊन काय असा प्लास्टर केलाय, सलना गोठलाय त्याला, गाड्या अख्ख्या त्या पोरांच्या देवा जाताना गाड्या पडत होत्या.
हां हां.
वरचं पाहिलं खिंडी पण वर झाला नाही का तो एक नंबर पार नुसता प्लास्टर करून टाकला, तो पार खराब होऊन गेलाय.
येणार आहे दोन चार दिवसात वर आलं का
बेगा पडला. तुम्ही या कधी यावर,
कुण तुम्हाला फोन करतो आम्ही तिकडे.
नंबर आहे.
साहेबांचा नंबर आहे आणि फोन करा आणि यावर आपण आपण दौरा काढू आता.
मला परत मिस परत फोन करा आता एक मिस कॉल.
का म्हणतोय पाऊस?
पाऊस भरपूर आहे.
भाताची अवनी झाली का?
आवणी झाली पण वाहू नाही गेलं.
वाहून नाही गेला.
हा, पुरामुळं.
मग आता का त्याचे पंचनामे केले पाहिजे.
हा, आता काय शासन करीन तसं.
मग तो.
नाही, पहिलं कळलं पाहिजे. हा चिरंजीव आहे का तुमचा?
हा हा, बारका.
अच्छा, बोलवा त्याला.
हा.
तुम्ही हॉटेल व्यवसाय चालवता, तुमच्या नावावर जमीन आहे का?
आहे ना.
किती आहे थोडीफार?
अं, सव्वीस गुंठे माझ्या नावावर आहे आणि एक एक दीड एकर मालकाच्या नावावर आहे.
मग एक काम करा.
हा.
अ, भैया ऐक ना, तू चिरंजीव आहे ना?
प्रफुल्ल.
इकडे बाईच्या नावावर जमीन आहे. तुला हे माहिती आहे का, आई योजना आलेली आहे. पंधरा लाख रुपये ना बिनव्याजी मिळतात अशा महिलांना ज्या हॉटेल चालवतात.
हा.
आणि याला कृषीच्या याच्यातून पंधरा लाख रुपये बिना व्याजी तुम्हाला त्याचा फायदा घेऊ घेता येऊ शकतो. महिलांच्या नावावर जमिनीच नाही करते, त्याच्यामुळे काय होत नाही.
आहे ना माझ्या नावावर सव्वीस गुंठे.
पण आहे तर मी तुम्हाला सगळी माहिती पाठवते, गांधारांना सांगते आणि तुम्ही तो फॉर्म आणि ती मग प्रोसेस करा. इथल्या बँकेवाल्यांना पण सांगते. तो चव्हाण आहे बघा, चव्हाण म्हणून साहेब आहे ना इथं साहेब तुम्हाला.
केलं का कट?
प-